नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, आज रविवारचा बाजार आहे चोपडा येथील, पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही. आता पाऊस चालू होता सकाळपासून, म्हणून बाजार वगैरे थोडा मंदीमध्ये चालू आहे. आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यवहारबाजी व तुम्हाला जी काही सौदेबाजी असेल शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सौदेबाजी पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण कसं आहे, आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चोपडा बैल बाजार, वैजापूर बैल बाजार किंवा आजूबाजू धरणगाव तालुका किंवा चाळीसगाव बैल बाजार इथले व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन बघायला मिळू शकता मित्रांनो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला बैलजोडी खरेदी करण्यासाठी म्हणजे मदत होऊ शकते मित्रांनो. कारण की कसं आहे, इथं बाजारामध्ये आम्ही दाखवून देतो लाईव्ह की काय किंमत वगैरे चालू आहे बैलजोडीची, कामाला चालू आहे का नाही, गॅरंटी भेटेल का नाही. आम्ही समक्ष व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांनो. नेहमी बघू शकता तुम्ही. आता बाजार वगैरे भरतोय मित्रांनो. मी तुम्हाला आता डायरेक्ट म्हणजे शेतकऱ्यांच्या पण जोड्या, काही म्हणजे व्यापारींच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता ही एक जोड आलेली आहे मित्रांनो. आता ही जोडची एक मी तुम्हाला माहितगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. काय किंमत आहे काय नाही. क्या किंमत है दादा इसकी? 75,000 है क्या? चालू है सब काम में? कितने दांत है? दांत में पूरे हो जायले क्या? ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोड आहे. तर 75,000 रुपये सांगताय. मोबाईल नंबर तुम्हारे पास नाही आहे क्या? तर शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर काही घेऊ शकलेलो नाही आहे. तसंच जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे पण एकदम आता थोडा थंडा चालू आहे मित्रांनो. सकाळपासून पाऊस वगैरे चालू होता म्हणून. नमस्कार भाऊ. भाऊ नमस्कार दिपेश भाऊ. असं आहे का? किती बैल आहे आपल्याकडे?
सहा बैल.
सहा बैल आहे का? कुठली कडे ती?
ही खरगोन मिळायची.
खरगून मेल्याची आहे का? किती दात आहे?
ही करदात आहे.
दात दाखवा बरं एक मिनटं. बघा शेतकरी मित्रांनो, व्यापारी आपल्या आंबाडे गावाचे दीपेश भाऊ म्हणून धनगर. असं आहे का? तो पण करदात आहे का?
दोघं करदात.
असं आहे का? तर बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, मोठ्या साईजची बैल जोडी आहे. घ्या बरं त्याला तिकडे. बघा मित्रांनो, दाताला करदात आहे, फुल अशी करंटेड बैल जोडी मित्रांनो. व्यापारीची जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. जोड पण चांगली मित्रांनो, मोठ्या साईजची बैलजोडी आहे. तुम्हाला आम्ही झूम वगैरे करून दाखवून देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मस्त. काय काय सांगताय राहुल आपला दीपेश भाईची किंमत?
1.15 सांगतो भाऊ.
1,15,000 सांगताय का? कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये? होऊन जाईल का? नेहमी बैल असतं आपल्याकडे? असं आहे का? आडे दिवस कुठला शेतकरी आला बैलजोडी खरेदी करण्यासाठी तर कमी जास्त करून देऊन देऊ म्हणजे?
आपल्या घरी येऊन जा.
घरी पण बैल विकले जातात.
हो.
तर दीपेश, मोबाईल नंबर द्या बरं.
9309.
9309.
59.
59.
74.
74 26. मित्रांनो, जोडी जर खरेदी करायची असेल तर आपल्या आंबाडे गावाचे व्यापारी मित्रांनो दीपेश बोधनकर म्हणून, तर त्यांना तुम्ही भेटून बैलजोडी खरेदी करू शकता. जोडी वगैरे एकदम चांगली आहे मित्रांनो, जोडी पाहू शकता तुम्ही. ते पण आपले का दीपेश भाऊ?
हो.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, हे पण जोड आणलेले दीपेश दान त्यांनी यावेळेस जोडी चांगली आणलेली आहे.
हे घरची जोडी आपली.
ही घरची आहे का आपली? असं आहे का? काय सांगता याची किंमत?
त्याची 1.5 सांगतोय.
1,05,000 सांगताय का? चालू आहे संपूर्ण कामाला, मारक्या बशाची गॅरंटी संपूर्ण भेटेल.
संपूर्ण. गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, मारक्या बशा पड्याचे स्वतः मालक राहणार आहे. ते किती दात होती? करतात आहे का?
करतात ते.
दाताला करतात आहे. बघा मित्रांनो, घरची जोडी त्यांची जर खरेदी करायची असेल तर 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि ते तिकडची जोडीचं काय सांगता तुम्ही?
त्यांची 75 सांगतोय.
असं आहे का? किती दात आहे?
6 दात.
दाताला सहा आहे. बघा मित्रांनो, 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. आपले अंबाडे गावाचे दीपेश भाऊ यांच्यात दावणीतील बैलजोडी मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, संपूर्ण जोड एकसारखी आहे, शेलं पूर्ण एकसारखं आहे मित्रांनो. दाताला करदात आहे, गॅरंटी भेटेल याची.
हो, गॅरंटी.
मारक्या बशा पळा निघाला बैल बदलून भेटेल.
हो.
तर बघा मित्रांनो, सांगताय एवढी फुल गॅरंटी दिलेली आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता मित्रांनो. तसंच म्हणजे मी तुम्हाला बाकी शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवून देतो शेतकरी मित्रांनो, कारण कसं आहे शेतकरी मित्रांनो, आता पाऊस चालू असल्यामुळे शेतकरी खूप कमी आले बैलजोडी घेण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. आणि व्यापारी जास्त आलेले आहे मित्रांनो, कारण की बैलजोडी विक्रीसाठी. आता हा एक खिल्लार वासरा दिसतोय शेतकरी बांधवांनो. या खिल्लार वासराची पण मी तुम्हाला संपूर्ण माहितीगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. किती दादा दादा चालू पूर्ण झाला आहे का?
चालू पुरवायले भाऊ.
चालू आहे कामाला संपूर्ण?
फक्त गाडा चालू.
फक्त गाड्याला चालू आहे. बघा मित्रांनो, शेतकऱ्याच्या बैल आहे, फक्त गाड्याला चालू आहे म्हणे, एकदम क्लिअर सांगताय दादा. ते दाताला पूर्ण झालेला आहे. कुठले बाबा राहणार आहे?
चार.
चार डीचे आहे का? एकच एका याच्या जोडला होता आहे का अजून?
एका जोडला का घरी आहे.
घरी आहे का? म्हणजे हा एक काढलेला आहे आपण विक्रीसाठी. तर बघा मित्रांनो, जर खरेदी करायची असेल तर बाबांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. कितीमध्ये आहे बाबा, किंमत काय आहे?
आपल्याला 30,000 सांगायचं आहे, 25,000 रुपये देऊन टाकू.
30,000 रुपये किंमत सांगायची आहे. शेतकरी आला तर आपण कमी जास्त करून 25,000 रुपयाला देऊन टाकू. असं आहे का? नाव काय सांगता तुमचं?
सुरेश रामदास पाटील साहेब.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे का?
हा.
बोला बरं.
9168584951.
ठीक आहे. तर मित्रांनो, जोड सिंगल बैल जर खरेदी करायची असेल गावरान खिल्लार जातीच्या, तर दादांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही सिंगल बैल वगैरे खरेदी करू शकता. तुम्हाला दाखवलेला आहे बैल वगैरे पाहू शकता तुम्ही, चांगला आहे गावरान खिल्लार जातीच्या बैलजोडी मित्रांनो. बाकी ना लोकांना कसं नादाज असतो मित्रांनो बैल वगैरेच्या सिंगलच्या, बघू शकता तुम्ही. आता इकडं जुबेर सेठ यांच्या दावणीतील बैलजोडींचा सौदा वगैरे चालू आहे, त्यांच्या मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ काढून दाखवणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तोपर्यंत मी तुम्हाला शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवतोय. किती दाते दादा ही? कितने दाते बैल? करदाते क्या? चालू है काम में? क्या कीमत बोल रहे हैं? 80,000 बोल रहे हैं क्या? कितने दांत करदात? गॅरंटी मिलेंगी सब? बघा मित्रांनो, गॅरंटी देत आहे ते संपूर्ण. असं आहे का? बघा मित्रांनो, गॅरंटी देत आहे संपूर्ण. 80,000 रुपये किंमत सांगायची आहे का? कमी जास्त होऊन गेल्या व्यवहारमध्ये. असं आहे का? ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? असं बोला. हा,
9730
ठीक आहे. शेतकरी बांधवांनो, आंबाड्याचे दादांते तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला मी बऱ्याचशा जोड्या दाखवलेल्या आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता तिकडे त्या साईडला कसं आहे, व्यापाऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि काही शेतकऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. शेतकरी बांधवांनो, जोड्या पण चांगल्या आलेल्या आहे यावेळेस. ही तुमची आहे का? काय सांगता मग हिची किंमत? हा, 80 सांगताय का? कमी जास्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये. 80,000 रुपये किंमत सांगताय दादा. ते घरचे घरचे बैल आहे का आपलं? असं आहे का? बघा मित्रांनो, घरचे बैल आहे, 80,000 रुपये किंमत सांगताय. मोठ्या मोठ्या साईजचे बैल आहे मित्रांनो. किती दात आहेत का? पूर्ण झाले दाताला? पूर्ण झाले का? कमी जास्त करून टाकू व्यवहारमध्ये. कुठले राहणार आहे? गोरगाव, चौगावचे आहे का? तर बघा मित्रांनो, चौगावचे शेतकरी आहे, त्यांचे बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर याच्यातले जर कुठली जर जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. नाव काय सांगितलं? असं आहे का? मोबाईल नंबर आहे का? बोला बरं.
9356 988183.
हां, ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल तर चौगावचे शेतकरी दादा ते, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. जोड पण चांगली आहे. तसंच आपला व्हिडिओ शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.